कोणची पोरं असेल तर बघा, पक्की जागवाली.
ए, ती लाईट लाईट सोडा बाजू, ती लाईट, ती लाईट.
आहे तसंच पाहिजे का जागवाली जागा इकडे लगेच फॉर्मल बनवू आपण.
हा घ्या. हा बाजूला येऊन, हा लाईट बाजू.
बाळू की बायला बायला.
हा परत घ्या, परत घ्या. हा ठीक. हा घ्या, लाईटीच्या मध्ये येऊ नका त्या. जे पारंपरिक मैदान झालं त्या मैदानात हिंद केसरी हे पारितोषिक मिळवलं.
माईक नाही का?
परत एक घ्या.
माईक नाही का?
नाही ना, असंच घे, कारण लई जण आहेत ना.
ए, तुमच्या बाक्यांचा माईक द्या, म्हणजे एकत्र होईल मला.
एक मिनिट.
अं, बिनजोडचा बादशाह म्हणून अं, परिचित आहे, भरपूर मुलाखती घेतलीत, पण आज वेगळी मुलाखत काय आहे? कारण हा मोठा कमबॅक आहे. पहिल्यांदा तुमचं अभिनंदन राहुल दादा. काय सांगाल, पुन्हा एकदा सिद्ध की हा वेगळा बैल आहे.
हा, खूप आनंद वाटतोय आज. अं, म्हणजे खूप म्हणजे खूप अं, मन भरून आलेलं आहे आज. अं, मथुरने पुन्हा एकदा दाखवून दिलं, टायगर अभी जिंदा आहे. कारण की एवढे दिवस मला वाटत होता, आता यो जो आजार होता हा आजार अतिशय भयानक आणि मी आम्ही जवळून बघितला होता परिस्थिती काय होती मथुरची. आज त्या लंपीच्या आजारातून आमचा मथुर आमच्यासाठी वाचला, हे तर आमच्यासाठी खूप भाग्य होतं.
हम्म.
पण अक्षरशः आज त्यातून बाहेर निघून ना डायरेक्ट एक नंबर करणं खाऊ नाही आहे ना जोक नाही आहे. सर्वप्रथम पिंटू भाऊंचे मी आभार करतोय, आभार व्यक्त करतो आणि जे वडकीतील जे ग्रामस्थ आहेत आणि ज्यांनी मैदान भरवला, आयोजक असतील, सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतोय.
हम्म.
आज खूप रीतसर आणि खूप चांगल्या रीतीने हा मैदान पार पाडला, कोणत्याही प्रकारचा कालबोट न लागता एकदम शिस्तबद्ध आणि एक हिंदकेसरी मैदान काय असतं ते आज वडकीकरांच्या माध्यमातून आज दिसून आलं.
हम्म. मला तुम्ही सांगितलं आता की लंपी या म्हणजे गंभीर आजारात मथुर होता आणि त्याची इच्छाशक्ती म्हणून तो बाहेर आला, पण अजून तुम्ही काय केलं लंपीतून बाहेर येण्यासाठी मथुरला?
याच्यावर शुभमची खूप मेहनत होती. दिवस रात्र जास्तीत जास्त शुभम असतो. गौरव तर खूप मेहनती आहे आमचा. <laughs> शुभम रेग्युलर असतो. शुभम.